जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीसचा पीक विमा आता मंजूर केलेला आहे आणि याच्यासाठी साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार रुपये इतका निधी मंजूर केलेला आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, ही सविस्तर माहिती काय आहे आणि कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रब्बी दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा जमा करण्यात येणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट असे आलेले आहे की राज्य सरकारने तेरा फेब्रुवारी रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला होता आणि त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कृषी आयुक्तालयाने सादर केलेली मागणी आणि केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचा विचार करत सर्वसमावेशक पीक विमा योजना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस अंतर्गत योजनेची अंमलबजावणी करणाऱ्या पीक विमा कंपन्यांना रब्बी हंगाम दोन हजार तेवीस चोवीससाठी पीक विमा हप्त्यापोटी राज्य हिस्सा व विमा हप्ता अग्रिम रुपये साठ कोटी शहात्तर लाख वीस हजार रुपये इतकी रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यासाठी नऊ विमा कंपन्यांना मान्यता दिलेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रब्बी दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या रब्बी हंगामाच्या पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.